आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळणे तसेच राज्यातील महिलांवर होणारे अत्याचार यांच्या विरोधात महाविकास आघाडीने शांततेच्या मार्गाने जोडे मारो आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. पण याला प्रत्युत्तर म्हणून भाजपने विरोधकांनाच सद्बुद्धी मिळावं म्हणून आंदोलन चालू केलं आहे. या प्रकार हा प्रकार चोराच्या उलट्या बोंबा असल्याचा आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी आज नागपूरमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलताना केला. तर महाविकास आघाडीचं हे आंदोलन पूर्णपणे राजकीय असून काँग्रेसनेच शिवाजी महाराजांचा अपमान इंदिरा गांधी यांच्या काळापासून केला आहे, असा आरोप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपुरात प्रसारमाध्यमांशी बोलताना केला. नवी दिल्ली इथं जिल्हास्तरीय न्यायपालिकाविषयक दोन दिवसांच्या राष्ट्रीय परिषदेचा आज राष्ट्रपतींच्या उपस्थितीत समारोप होणार आहे. यावेळी सर्वोच्च न्यायालयाचा नवा झेंडा आणि विशेष चिन्हांचंही अनावरण करण्यात येणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या स्थापनेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याच्या औचित्यानं आयोजित ही परिषद कालपासून दिल्लीतल्या भारत मंडपम इथं सुरू आहे. धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी येत्या नऊ सप्टेंबरपासून पंढरपूर इथं राज्यस्तरीय बेमुदत उपोषण सुरू होणार आहे. सकल धनगर समाज संघटनेचे समन्वयक अमोल कारंडे यांनी काल ही घोषणा केली. धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात आरक्षण मिळावं ही या समाजाची प्रमुख मागणी आहे. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली विधानसभा मतदारसंघाच्या आमदार श्वेता महाले यांची राष्ट्रीय यांची राष्ट्रकुल संसदीय मंडळाच्या महाराष्ट्र शाखेतर्फे सन दोन हजार तेवीस चोवीस करिता महाराष्ट्र विधानसभा उत्कृष्ट भाषण पुरस्कारासाठी निवड झाली असून येत्या तीन सप्टेंबर रोजी मुंबई इथं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात येईल. वाशिम मंगरुळपीर मार्गावर काल सायंकाळी ट्रक आणि दुचाकीचा अपघात होऊन पारडी येथील दोन सख्खे भाऊ जागीच ठार झाल्याची घटना घडली. वाशिम ग्रामीण पोलीस या घटनेचा तपास करीत आहे. उद्या शेतकऱ्यांचा सर्वात मोठा सण पोळा साजरा होत आहे. या सणाला बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. बैलांच्या साज शृंगारासाठी विदर्भातील सर्व जिल्ह्यांत बाजारपेठ सजले आहेत. मोरके, घुंगरू, कसंड्या, झुली, गेठे, नाथ आणि रंग विक्रीसाठी आले आहेत. या साहित्याच्या खरेदीसाठी शेतकऱ्यांची बाजारात गर्दी झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.